या लोकांनी कोणतीही सूचना न देता अचानकच आमच्यावर हमला केला सकाळी सकाळी 9:30 वाजता.
हर्सूल येथील गायरान जमिनीवर मागील 15 वर्षांपासून आपली झोपडी बांधून राहणाऱ्या गोरगरीब मागासवर्गीय रहिवाशांना कोणतीही नोटीस न देता घरे तोडण्यात आली. आपल्याला राहण्यासाठी घरे मिळावी यासाठी मागील 15 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रखरखत्या उन्हामध्ये आपल्या आबालवृद्धांसोबत मातापित्यांसह आंदोलनास बसलेले आहेत.
स्टार्ट.
जय हिंद मित्रांनो, UCN News मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही उपस्थित आहोत संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आपण बघत आहोत तर सूर्यदेवता आपली आग ओकत आहे. मागील 3 दिवसापासून 40च्या वर टेम्परेचर आहे. या 40च्या वर टेम्परेचर असताना सुद्धा इथं काही बेघर लोक इथं बसलेले आहेत. सन्माननीय मंत्र्यांना इथं पालकत्व देण्यात आलेलं आहे आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांचं ऑफिसच समोरच आहे. पण या आग ओकत असताना, सूर्य आग ओकत असताना, 40च्या वर टेम्परेचर असताना हे लोक सगळे बेघर इथं बसलेले या रखरखत्या उन्हामध्ये इथं बसलेले आहेत. शासनाच्या विविध योजना आहेत. पंतप्रधान आवास योजना आहे, रमाई योजना आहे, शिबिर आवास योजना, शबरी आवास योजना आहे. असं वेगवेगळ्या आवास योजना असतानाही आपण बघतो आहोत तर आपला संविधानिक अधिकार आहे अन्न वस्त्र निवारा, पण तरीही इथं जे लोक, गरीब लोक जे बसले, हर्सूलचे गरीब लोक जे बसले आहेत रखरखत्या उन्हामध्ये जवळजवळ 15 ते 20 दिवसापासून ते बसलेले आहेत. ज्यांनी ह्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, जे जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी आहेत तेही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. माझी त्या सगळ्यांना विनंती आहे तर मी माझं जे कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणे. जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील किंवा विविध संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील यांच्यापर्यंत पोहोचवणे हे माझं कर्तव्य आहे. तर मी ते कर्तव्य करत आहोत. माझी अपेक्षा अशी आहे की पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी, विविध संघटनांनी मिळून यांच्यासाठी काहीतरी करावं. ही माझी जिम्मेदारी होती, मी ती पूर्ण केलेली आहे. तर आज आपण जाणून घेऊया या रखरखत्या उन्हामध्ये हे लोक कसे काय बसले, त्यांच्यावर काय बितत आहे, त्यांची परिस्थिती कशी आहे. इथं त्यांचं जेवण बनवणे आहे, इथं त्यांचं राहणं आहे, लहान लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आजी आहेत, नवयुवक आहेत, हे सगळे इथे या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत. मी आपल्या पालकमंत्री व जिल्हाधिकारी विनंती करतो की आपण कृपया यांच्याकडे लक्ष द्यावं. चला या आपण यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे बेघर लोक बसलेले आहेत त्यांचं 15 दिवसापासून आंदोलन चालू आहे, त्यांच्याशी चर्चा करूया. तुमचं नाव काय?
छाया रतन मस्के.
हे नेमकं तुम्ही उपोषणाला का बसले?
उपोषण नाही, हे आमचं आंदोलन आहे. कारण आम्हाला हर्सूल तलावाच्या तिथं गट नंबर 216 आणि 217 मध्ये त्या गायरान जमिनीवर आम्ही 15 वर्षापासून राहतो, 15-16 वर्षापासून. मग ह्या लोकांनी कोणतीही सूचना न देता अचानकच आमच्यावर हमला केला. सकाळी सकाळी 9:30 वाजता कोणी महिला आंघोळी करतात, कोणी कपडे बदलतात, कोणी भांडे घासतात, कोणी पीठ मळतं, कोणी जेवण करतं, कोणी कामाचा डबा घेऊन जायची तयारी, कोणी शाळेत. तर अशा याच्यामध्ये ते लोक अचानकच आले. त्यांनी आम्हाला म्हणजे पिठाचे हात सुद्धा नाही धुले नाही का काहीच नाही. सगळं आमचं एवढं नुकसान केलं तर त्याचा अंदाज नाही लागला. आम्हाला भाड्यात सुद्धा राहिलं नाही काही.
काय ना, आम्हाला ना नोटीस नाही दिलं, काही नाही दिलं. नोटीस दिला असतं तर आम्ही हुशार झालो असतो. आमच्या पिठात मिठात तेला पाण्यात आमचं सर्व माती पोती करून दिली आहे ना. आमचे पिठाचे डबे होते, तेल होते, 4-5 पावशे पावशे ते सांडवले. आमच्या लेकराच्या अंगावरला कपडा सोयीचा राहिला नाही. त्यानं ते ते सुमारी ना आमचे घर तोडले, आमचे लय हाल केले त्यानं. एवढे हाल करून सनी
किती वर्षापासून राहतो तुम्ही इथं?
आम्हाला राहायला तसं म्हणलं तर आम्हाला 17 वर्ष झाले.
मुलं नातवंडना शाळा वगैरे?
माझे नातवंड एक एक 12वीला आहे, एक 14वीला आहे. तर ते तिकडेच होते मामाच्या घरी शिकायला. मग इथं दुसरे लेकरं आहेत ना, मग सर्वांचेच. मग एक ठिकाणी नसल्यानं काय होतंय?
पोरांचे शाळेचं वगैरे नुकसान होतं असं.
लेकराच्या शाळा शाळा काय साऱ्या दुनियाचंच ना हाल करून ठेवलं त्यानं. आम्हाला खायला नाही, प्यायला नाही. आता इथं बसलो सगळी वांदळून घेऊन.
तुमची काय मागणी आहे?
आमची काय ना, बेघरावाले घर द्या, घर द्या आम्हाला.
मागणी नाही आम्हाला, द्यायला घर द्यावं बस, काही नाही जागा राहू द्यावा.
आता आमच्या बापाची कमाई येते तेवढं आम्हाला पाहिजेतच ना. अन्न वस्त्र निवारा द्यायला पाहिजे ना आम्हाला द्यायचं. त्याने तर आम्हाला असं केलं की तो बेका कुत्ता घरकाना गाठका, अंगावर घालायला कपडा सुद्धा राहिला नाही. त्याने झेंडे तर गावडे घातले आमच्या घरामध्ये, पत्राची तुकडे गेले आणि ते इकडे आणि इकडून.